ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाडमध्ये संत शिरोमणी रोहिदास जयंती उत्साहात साजरी. दत्तवाड येथील चर्मकार समाजाच्या वतीनं संत शिरोमणी श्री रोहिदास जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली.
येथील चर्मकार समाजाने 2 दिवस जयंती उत्सव सोहळ्याचे आयोजन केले होते. यानिमित्त शनिवारी 24 रोजी श्री विठ्ठल रोहिदास मंदिरामध्ये सकाळी 8 वाजता वारकरी महाराज यांचा अमृत हस्ते विना पूजन व ध्वजारोहण करून प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर अभंगमाला या अंतर्गत भक्ती भावगीतांचा सुरेल कार्यक्रम सादरीकरण करून त्यानंतर 12 वाजता श्री संत श्रेष्ठ रोहिदास महाराज यांचा जन्मोत्सव सोहळ्यावेळी पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यानंतर संध्याकाळी 6 वाजता हरिपाठ घेण्यात आला. त्यानंतर प्रबोधनात्मक कीर्तनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी या जयंती सोहळ्यानिमित्त रविवारी 25 रोजी संत मंडळींच्या उपस्थितीत टाळ मृदुंगांच्या गजरात संत शिरोमणी रोहिदास महाराज यांचा भव्य आणि दिव्य गावात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी चर्मकार समाजातील सर्व सुहासनी महिलांनी डोईवर कलश घेऊन या मिरवणुकीमध्ये सहभाग घेतल्या होत्या. ही मिरवणूक मुख्य देवालयाच्या मंदिराजवळ आल्यानंतर विठ्ठल नामाचा गजर करून त्यानंतर हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज माने यांचा काल्याचा कीर्तनाचा कार्यक्रम होऊन प्रसाद वाटप करण्यात आलं. यावेळी भिकाजी धुमाळे, धोंडीराम धुमाळे, चोपदार यल्लप्पा धुमाळे, सोपान धुमाळे, किशोर धुमाळे, महादेव धुमाळे, संतोष धुमाळे, अर्जुन धुमाळे, कुमार धुमाळे, जितेंद्र धुमाळे, योगेश धुमाळे आदी कार्यकर्त्यांसह चर्मकार समाजातील सर्व बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.